हॅलो, स्वागत करतो मी आपल्या सर्वांचा आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पुन्हा एक अपॉर्च्युनिटी पाहणार आहोत. सरकारी नोकरी जी आहे ती 7वीच्या बेसवरती आपल्याला एक सरकारी नोकरी मिळाली आहे. बॉम्बे हायकोर्ट चं जे आहे नागपूर ब्रांचला तिथं निघाले बघा. ते तर मी अगोदर यूट्यूब गुगलमध्ये बॉम्बे हायकोर्ट म्हणून सर्च केलं, इथं रिक्रुटमेंट नोटीस पहिल्या त्याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा असं ओपन होईल, तर थोडा वेळ लागत येतो. आता बघा रिक्रुटमेंट नोटीसमध्ये आपण जर समजा थोडं खाली आलं तर इथं Nagpur bench recruitment for post of peon इथे डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट करता क्लिक करू आपण. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे ॲडव्हर्टाइजमेंट ओपन होईल. तर बघा जाहिरात, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर, 17 फेब्रुवारी 2025ची ॲड आहे. मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर शिपाई या पदाची सद्यस्थिती रिक्त असणारी 24 पदे व पुढील 2 वर्षात रिक्त होणारी 12 पदे अशा एकूण 36 पदाकरिता, म्हणजे आपल्याला असं इथून 36 पदाकरता आपल्याला इथं हे जाहिरात आली. याच्यामध्ये पदांकरता उमेदवारी निवड यादी 9 उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार करावयाची आहे. यासाठी प्रसिद्ध जाहीर केलेल्या दिनांकास नमूद दिनांक निकष अटीची पूर्तता करणारे निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवार ऑनलाईन मागण्यात येत आहेत. त्या संदर्भात निवड यादी व प्रतीक्षा यादी ही प्रसिद्धीच्या दिनांकापासून 2 वर्षासाठी वैध राहील. सदर पदाची वेतन मॅट्रिक्स श्रेणी S3 मध्ये 16,600 बेसिक पासून तर 52,400 असेल. बाकी सर्व इतर नियम, महागाई भत्ता वगैरे नियम सर्व लागू होतील. दिव्यांग व्यक्तीकरिता आरक्षणासाठी दाखल रिट याचिका एल क्रमांक 1137/2018 सह जनहित याचिका क्रमांक 72/2018 मध्ये दिलेल्या निर्देशानुसार दिव्यांग व्यक्तींसाठी 4% पदे म्हणजेच एक पद राखीव, 4% पदे म्हणजे एक पद राखीव ठेवण्यात आले आहे. सदर पद दिव्यांग पदाचा योग्य प्रश्न मुंबई उच्च न्यायालयाद्वारे अधिसूचित केल्यानुसार नजीकच्या भविष्यात करण्यात येतील. आता बघा पात्रता काय काय, तर अराखीव खुला वर्गाकरता किमान वय 18 वर्ष, मॅक्झिमम 38. तर याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा इतर मागासवर्गीय किंवा महाराष्ट्र शासनाने निर्मित केलेल्या विशेष मागासवर्गीय उमेदवारांसाठी 18 वर्षापासून तर 43 वर्षापर्यंत. विहित मार्गाने अर्ज करणारा न्यायालयीन शासकीय कर्मचाऱ्यासाठी 18 वर्ष इथं लागू नाही आहे. आणि उमेदवार हा कमीत कमी 7वी उत्तीर्ण असावा, म्हणजे जे सर्व उमेदवार असे ज्यांची कमीत कमी 7th pass जे समजा असेल तर सर्वजण हे असे अर्ज भरू शकतात. उमेदवारास मराठी भाषा बोलता, वाचता, लिहिता येणे कंपल्सरी आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, निर्व्यसनी असावा.
ठीक आहे. पात्र उमेदवारासाठी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, म्हणजेच डोमेसियल कंपल्सरी आहे. उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. उमेदवारास नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आले नसावे किंवा कोणत्याही न्यायालय, MPSC, UPSC किंवा राज्यसेवा आयोगाने त्याच्या परीक्षा उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकले नसावे. हे बघा, हे सर्व ते दिले असेल. ठीक आहे. आता फक्त आपण यातले मेन मेन टॉपिक पाहणार आहोत. इथं आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र पाहिजे. ठीक आहे. नंतर म्हणजेच 2 मुलापेक्षा जास्त अपत्य नसायला हवे. तिथं उमेदवार सद्यस्थितीत न्यायालयीन हेच नाही ना ना हरकत प्रमाणपत्र जर काही असेल तर, कोणते जर केस चालू असेल तर. ठीक आहे. उमेदवारांच्या अल्पसूची संख्येनुसार शैक्षणिक वातावरणानुसार चाळणी लेखी परीक्षेसाठी अल्पसूची शॉर्टलिस्ट तयार केली. म्हणजे शारीरिक क्षमता विशेष अक्षमता तोंडी मुलाखती अल्पसूची करण्याचे अधिकार आहे, म्हणजे परीक्षा होण्याची शक्यता इथे आहे याच्यामध्ये. म्हणजेच चाळणी लेखी परीक्षेसाठी अल्पसूची शॉर्टलिस्ट तयार करण्यात येईल, म्हणजे लेखी परीक्षा किंवा चाळणी परीक्षा होईल त्याच्यामध्ये. ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे तर bombayhighcourt.nic.in या वेबसाईटवर अर्ज करायचा आहे. ऑनलाईन यामध्ये अर्ज करायचा आहे. 18 फेब्रुवारी ते 4 मार्चपर्यंत अर्ज करायचा आहे ऑनलाईन. आणि 18 पासून सुरू होईल आणि 4/3/2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता. हे तुम्ही लक्षात ठेवा, कधीही कोर्टाची जी फॉर्म जो आहे तो संध्याकाळी 5 वाजता तिथं बंद होतो. ठीक आहे. बाकीच्या एक्झामचा रात्री जवळपास 11 वाजून 59 मिनिटांनी होते, परंतु कोर्टाचा 5 वाजता होतो. ठीक आहे. तर हे बाकीचे सर्व आपण इथं वाचून घ्या याच्यामध्ये कसा कसा फॉर्म भरायचा याच्यामध्ये. नंतर उमेदवार म्हणजे फक्त शेवटच्या अर्जाचा विचार करण्यात येईल. ठीक आहे. जास्त अर्ज केला त्याचा फक्त शेवटचा अर्ज तो सुद्धा कन्सिडर करण्यात येईल. आता बघा इथं किती फीस किती आहे, 50 रुपये फीस जी आहे त्या फॉर्मची इथं आहे त्यामध्ये. ज्या उमेदवारांना मुलाखतीकरता बोलवण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्रांच्या स्वप्रमाणित छायांकृती प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणाव्यात. तर जन्मतारखेचा पुराव्यासाठी दाखला, शाळा सोडायचे प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा SSCचे बोर्ड प्रमाणपत्र याच्यापैकी कोणतेही, शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षा प्रमाणपत्र म्हणजे 7वी, 10वी, 12वी इत्यादी मार्कशीट, शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे प्रमाणपत्र 7वी, 10वी, 12वी इत्यादी. ठीक आहे. जाहिरात प्रसिद्धांत तारीख असलेली दोन्ही प्रतिष्ठित व्यक्तींनी दिले चारित्र्य संबंधित प्रमाणपत्र, प्रश्नाचा मुद्दा, पत्ता, फोन नंबर, म्हणजे त्यामध्ये आपल्याला दोन जे असतात म्हणजे दोन प्रसिद्ध व्यक्तीचे तिथं आपल्याला तिथं जे असतात चारित्र्याचे प्रमाणपत्र तिथे आपल्याला द्यावं लागतात अपलोड करून. तत्सम अधिकाऱ्यांपर्यंत जात्याचा दाखला म्हणजे आपले SDO किंवा तहसीलदार साहेबांचा जातीचा दाखला, महाराष्ट्राचे डोमिसाईल सर्टिफिकेट, नंतर पुन्हा आणखी लहान कुटुंबाचे पत्रपत्र, सेवा योजन कार्यात नोंदणी केली असल्यास त्याचे नोंदणी प्रमाणपत्र हे, उमेदवार न्यायालयीन शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम अधिकाऱ्यांची कार्यालयाची मंजुरी घेतल्याचे हरकत प्रमाणपत्र म्हणजे NOC किंवा परमिशन म्हणतो आपण त्याला ते. उमेदवाराच्या नावात बदल झाला असल्यास नावाच्या बदलाबाबत शासकीय याची प्रत किंवा विवाह नोंदणीची प्रत, संबंधित इतर कागदपत्र, आवश्यक ऑनलाईन अर्जाबद्दल माहितीसह न्यायालयीन प्रशासनाने मागणी केली इतर कोणतेही दस्तावेज हे सर्व आपल्याला नंतर सादर करावे लागतील. त्याच्यामध्ये परीक्षेचे स्वरूप मग काय बघा, पात्र अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना पुढील निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल. चाळणी परीक्षा किंवा लेखी परीक्षा किती मार्क असणार? 30 गुणाची असणार आहे. उत्तीर्ण गुण किमान 15 लागतील, म्हणजे 30 पैकी 15 मार्क पाहिजेत. कितीपैकी? 30 पैकी. प्रश्नपत्रिका कशी असतात? वस्तुनिष्ठ प्रश्न असणार, बहुपर्याय प्रश्न असतील, ऑब्जेक्टिव्ह टाईप मल्टिपल क्वेश्चन. परीक्षा प्रश्नपत्रिकेत एकूण 30 प्रश्न येणार असून प्रत्येक प्रश्नास 1 गुण असेल. प्रश्नपत्रिकेचे प्रश्न मराठी भाषेत असतील, म्हणजे भाषा जी असणार ते आपली इथं मराठी असणार आहे. आणि त्यातली कोणते कोणते असणार आहे? शारीरिक क्षमता, विशेष अर्हता चाचणी याला इथं 10 गुण असणार आहे पुन्हा, आणि पुन्हा तोंडी किती असणार? 50 गुण, म्हणजे एकूण जे किती आहे 50 असतील. आणि या 50 पैकी 30 मार्कचा पेपर, नंतर शारीरिक किंवा विशेष अर्हता चाचणी 10 गुण आणि तोंडी मुलाखत पुन्हा 10 गुण. चाळणी लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूचित पात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीसाठी बोलण्यात येईल. शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी उत्तीर्ण झालेल्या अल्पवयीन पात्र उमेदवारांना गुणाच्या आधारे तोंडी मुलाखतीसाठी बोलण्यात येईल. म्हणजेच जर समजा त्यांना जे पहिले 30 मध्ये पास झाले त्यांना पुन्हा समोरच्या प्रोसेस करता त्यांना बोलण्यात येईल. उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड ईमेलद्वारे पाठवण्यात येईल. त्याच्यामुळे जे असणार ते कंपल्सरी असणार ID कार्डवर, ते तिथं समजा जनरली प्रत्येक एक्झामचं राहत असतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, तर बाकीचं जर समजा जे आहे नेहमी जशा परीक्षा असतात त्याच्यासारखे असतात. तर मेनली म्हणजे काय याच्यामध्ये, तर हा जो फॉर्म आहे हा हे इथं बघा, इथं घोषणापत्र जे आहे, लहान प्रमाणपत्र किंवा आणखी चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र हे सर्व इथं भरून घ्यायच्यामध्ये सर्व जे असतील भरून घेऊन. आता नेमकं काय ते महत्त्वाचं काय आपल्याला याच्यात काय सांगतं की क्वालिफिकेशन जे आहे ते किती पाहिजे, 7वी पास पाहिजे. ठीक आहे, पगार जवळपास हा आपला 16,000च्या पासून तर जवळपास 52,000 पर्यंत, त्यामुळे 16,600 बेसिक आहे. जवळपास तुमचं सुरुवाती स्टार्टिंग जे पेमेंट आहे जवळपास 25,000 पर्यंत ग्रॉसमध्ये तिथं जाऊ तिथं शकते, 25,000 ग्रॉसपर्यंत तिथं जाऊ तिथं शकते त्याच्यामध्ये.
तर हो, एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. जर समजा आपल्या परिसरात जर समजा कोणी असेल ज्यांचं 10वी 7वी वगैरे झालं असेल तर असे सर्व विद्यार्थी इथं फॉर्म भरू शकतात आणि याला डोमेसियल कंपल्सरी आहे. आणि पुन्हा जर इतर कास्टचा लाभ घेतला असेल तर वयोमर्यादा दिल्याप्रमाणे 38 किंवा कास्ट करता 42 वर्ष ही अपर लिमिट इथं आहे याच्यामध्ये. तर होप सो सर्वजण फॉर्म भरा आणि फिजिकल फिट असेल तर नक्की याचा तुम्ही इथं लाभ घ्या. Thank you.